बातमी आहे बैलगाडा शर्यतीची. भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली भारतातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत चिखली येथील जाधववाडी येथे येत्या 28 मे ते 31 मे या कालावधीमध्ये होणार असल्याचे आयोजक माजी महापौर फायनल सम्राट राहुल जाधव तसेच माजी महापौर नितीन आप्पा काळजे, माजी नगरसेवक सागर गवळी यांनी सांगितले. ही स्पर्धा नेमकी कशी होणार आहे, यामध्ये किती बक्षिसे असणार आहेत आणि या स्पर्धेची एकूणच तयारी कशी सुरू आहे याचा प्रत्यक्ष घाटामध्ये जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
येत्या 28 ते 31 मे या दरम्यान चिखली जाधववाडी येथे भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे आणि भारतातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत असल्याचं आयोजक सांगतात. आता आपण त्या ठिकाणी या घाटात आहोत. पाहू शकता, या घाटाचं काम सध्या वेगाने सुरू आहे आणि या घाटामध्ये 5 ते 7 JCB tractor आणि सर्व तयारी अगदी जोरात सुरू आहे आणि या 3 दिवसात हा घाट पूर्ण बैलगाडासाठी सज्ज होणार आहे आणि त्या स्पर्धेसाठी सज्ज होणार आहे. आणि आता त्या स्पर्धेचे आयोजक या शहराचे माजी महापौर राहुलदादा जाधव आणि दुसरे माजी महापौर नितीन आप्पा काळजे आपल्यासमोर, आपण त्याच्याशी आता बोलणार आहोत. काय सांगाल दादा, कशा प्रकारे तयारी सुरू झाली आणि कशी शर्यत असेल?
भारतामधील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत म्हणून खऱ्या अर्थाने या शर्यतीकडे पाहिलं जातं. भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून ही एवढी मोठी बैलगाडा शर्यत पार पडत आहे. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र माजी महापौर नितीन आप्पा आहेत, सागर गवळी आहेत, माऊली भाऊ आहे आणि सर्व गाडा मालक, गाडाप्रेमी आहेत, आमचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष अनुभव आहेत. सर्वच जण या ठिकाणी अतिशय मेहनत, कष्ट आणि जिद्दीने ही यात्रा पार पाडण्यासाठी अतिशय कष्ट घेत आहेत. स्वतः आमदार साहेब या ठिकाणी दिवस दिवसभर थांबून या घाटाचं काम पूर्ण करण्यासाठी वेळ देत आहेत. मग त्यामध्ये आमदार साहेबांचा मित्रपरिवार असेल, भोसरी विधानसभा मतदारसंघामधील आमदार साहेबांचे सर्व कार्यकर्ते असतील, अतिशय मनापासून हा घाट पूर्ण करण्याच्या माध्यमातून आणि ही यात्रा कशी आनंदामध्ये, उत्साहामध्ये आणि योग्य रीतीने आणि विशेष म्हणजे पारदर्शी पद्धतीने पार पडेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि म्हणून सर्वच भोसरी विधानसभा मतदारसंघातील गाडा मालक असतील, त्याचबरोबर दादांचे सर्व सहकारी असतील, या ठिकाणी सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत गेल्या अनेक वर्षापासून आणि भविष्यात देखील अनेक वर्ष अशी यात्रा होणार नाही अशा पद्धतीचे यात्रेचं नियोजन दादांच्या माध्यमातून सर्वजण करत आहेत. म्हणून जे काय ही बैलगाडा यात्रा घेण्याचं नियोजन ठरलं तेव्हा देखील दादांनी आवर्जून सांगितलं, यात्रा अशी करायची की ज्यावेळी या बैलगाड्यावर बंदी होती त्यावेळी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो कायदा केला, तो कायदा जो कोर्टात मांडला, त्याच कायद्याच्या आधारावर निर्णय लागला आणि म्हणून बैलगाडा मालकाच्या स्वप्नातला बैलगाडा पुन्हा घाटामध्ये धावू लागला. आणि म्हणून 31 तारखेला ज्या दिवशी फायनलची स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. अनेक आमदार, खासदार, नेते, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून ज्या पद्धतीने बैलगाडा मालकांना न्यायालयीन प्रविष्ट असलेला विषय बैलगाडा मालकांच्या बाजूने झाला आणि बैलगाडे चालू झाले, अशाच पद्धतीने यात्रा सुद्धा अशीच झाली पाहिजे. म्हणून दादांच्या नियोजनाखाली, दादांच्या मार्गदर्शनाखाली ही बैलगाडा स्पर्धा या ठिकाणी होतीये. बैलगाड्यांचं स्वरूप, बक्षिसाचं स्वरूप हे खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहे आणि म्हणून 4 दिवसाची होणारी ही बैलगाडा शर्यत ही अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये पार पडेल. मी उलट दादांच्या माध्यमातून किंवा आप्पाच्या माध्यमातून नक्की एवढंच सांगेल, पुणे जिल्ह्यातील, नगर जिल्ह्यातील सर्वच महाराष्ट्रातील बैलगाडा मालकांनी सर्वांनी आम्ही आयोजक म्हणून आम्हाला सहकार्य करावं आणि ही यात्रा चांगल्या पद्धतीने पार पाडावी यासाठी सहकार्य करावं. आज जर आपण पाहिलं तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं घाटाचं काम दादांच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. मग त्यामध्ये गॅलरी असेल, त्यामध्ये बैठक व्यवस्था असेल, त्या ठिकाणी धावपट्टीचा विषय असेल, बैल अडवण्यासाठी जे काय आपण आळं करतो त्या आळ्याचा विषय असेल, बैल बांधण्याचा विषय असेल, बैल उतरवण्याचा विषय असेल आणि त्याचबरोबर या ठिकाणी येणारे सर्व बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन यांच्यासाठी टोकन काढण्यापासून ते 4 दिवस यात्रा पार पडेपर्यंत जेवणाची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे. या ठिकाणी जे प्रेक्षक गॅलरीमध्ये जे गाडे पाहण्यासाठी बसणारे जे पब्लिक आहे त्यांच्यासाठी फॅनची व्यवस्था देखील आपण करणार आहोत. अशा अनेक सुविधा आपण दादांच्या माध्यमातून या ठिकाणी देणार आहोत. परंतु या सर्व सुविधा घेत असताना प्रेक्षकांनी, गाड्या मालकांनी देखील तेवढीच मदत आम्हाला सर्वांना करणं अपेक्षित आहे आणि याच अपेक्षेने मी दादांच्या वतीनं सांगतो की
तुम्ही एवढी मोठी बैलगाडा शर्यत होते, परंतु हे सध्या असणारे मैदान ते निश्चित मी अनुभवाने सांगतो की कमी पडणार आहे. तुम्ही म्हणजे पार्किंगची व्यवस्था कशी करणार?
आपण काल या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी पार्किंग व्यवस्था होईल तेथे मॅप्स, तेथे लोकेशन आम्ही सोशल मीडियाद्वारे व्हायरल केलेले आहेत. प्रत्येक तालुक्याला वेगवेगळी जागा बैल बांधण्यासाठी, बैल उतरवण्यासाठी आपण दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला खात्री आहे दादांची महाराष्ट्रातली लोकप्रियता पाहून या ठिकाणी 2 ते 3 लाख पब्लिक उपस्थित राहणार आहे याची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी 10-10 हजार लोक बसतील अशा ठिकाणी आम्ही LED screen लावणार आहोत आणि त्या ठिकाणी 10 स्क्रीन लावल्यानंतर 1 ते 1.5 लाख पब्लिक त्या ठिकाणी ती स्क्रीन पाहतील आणि उर्वरित जी काही लोक येतील ते या धावपट्टीच्या बाजूनी जी गॅलरी बनवली ती गॅलरीमधनं बैलगाडे पाहतील.
म्हणजेच
अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यामध्ये टू व्हीलर पार्किंग असेल, फोर व्हीलर पार्किंग असेल, असे ज्या ज्या सुविधा या ठिकाणी करायच्या संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की कार्तिक लांडगे दादांचे बंधू कशा पद्धतीनं इव्हेंटचं नियोजन करतात आणि इव्हेंट नियोजन किंवा या बैलगाडा स्पर्धेच्या या सर्व सुविधांचं नियोजन हे कार्तिक लांडगेंकडे आहे. त्यामुळं तशी कोणतीही मनात शंका न आणता या ठिकाणी सर्व सुविधा ह्या जागेवर उपलब्ध होतील अशा पद्धतीचं नियोजन आहे. पण आजही मी आवर्जून सांगतो, जे प्रेक्षक गॅलरी असेल किंवा अन्य काही लोक असतील या सर्वांची जेवणाची चोख व्यवस्थासुद्धा या ठिकाणी होईल. एवढंच नव्हे तर प्रत्येकाला सरबत कलिंगड वाटण्याचं कामसुद्धा या घाटामध्ये होणार आहे.
तुम्ही सांगितलं की इथे चोख व्यवस्था होणार आहे, परंतु महाराष्ट्रातला बैलगाडा शौकीन हा स्क्रीनवर पाहण्यापेक्षा घाटात येण्याची जी त्याची तळमळ असते किंवा घाटात येऊन ते बैलगाडा पाहणे याच्यासाठी प्रचंड गर्दी निश्चित होणार आहे. यासाठीची सुरक्षा व्यवस्था तुम्ही कशी घ्या?
त्यासाठी आपल्या चॅनलद्वारे आपण संपूर्ण महाराष्ट्राला या घाटाचा व्हिडिओ व्हायरल करून दाखवावा की या ठिकाणी या गॅलरीमध्ये किती पब्लिक बसतील आणि हे ज्यावेळी दादांनी हे गॅलरीचं नियोजन केलेलं आहे त्यामुळे नक्कीच ज्यांना ज्यांना वाटेल की आपण घाटात बसून गॅलरीमध्ये बसून या स्टेडियमसारख्या घाटामध्ये बसून गाड्यांचा पळण्याचा थराराचा अनुभव घ्यावा त्यांनी अवश्य घाटात बसून पाहावं. घाटामध्ये लोक बसण्याची, प्रेक्षक बसण्याची कॅपॅसिटी खूप मोठ्या प्रमाणात आपण वाढवलेली आहे आणि त्यामुळं जेवढे पब्लिक येतील तेवढ्यांना बसण्यासाठी या ठिकाणी नक्कीच सुविधा होईल. जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे आमच्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी सभागृहामध्ये आम्ही LED स्क्रीनची सुविधा केलेली आहे.
आपण बक्षिसांविषयी काय सांगाल? काय काय बक्षीस या घाटामध्ये असणार आहे? काय सांगाल?
तसं पाहिलं तर देशातील सर्वात मोठी स्पर्धा आज महाराष्ट्र राज्यामध्ये भोसरी विधानसभेमध्ये आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून होत आहे. आपण पाहिलंच असेल की इथून मागे स्पर्धा झाल्या आणि बऱ्याच लोकांनी स्पर्धा भरवल्या, पण त्याच्यापेक्षा एक वेगळी काहीतरी स्पर्धा आणि एक चांगल्या पद्धतीने सुनियोजित अशी स्टेडियम असेल, इतर सर्व पार्किंग असेल, सर्व गाड्या मालकांना त्यांना पाणी असेल, म्हणजे जे काय ज्या चांगल्या प्रकारे सुविधा असतील अशा प्रकारे एक इव्हेंट, चांगला इव्हेंट हे आमदार महेशदादांच्या माध्यमातून हा होत आहे आणि आम्ही सर्वजण एकत्र येऊन चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन करतोय. आणि ते करत असताना तसं पाहिलं तर आपल्या ह्या 7-8 वर्षापूर्वी गाडे बंद होते, परंतु आता गाडे चालू झालेले आहे आणि त्या निमित्ताने गाड्या चालू झाल्यामुळं आज लोकांना इतका उत्साह आहे की त्यामुळं निश्चित इथं एक चांगल्या प्रकारे गर्दी होणार आहे. आणि एक खासियत आहे आमदार महेशदादा लांडगेंची की कुठलाही इव्हेंट असो, मग महाराष्ट्र केसरी असो, बैलगाडा असो, इंद्रायणी थडी असो, सुनियोजित असं नियोजन करण्याची त्यांची एक पद्धत आहे आणि ते चांगल्या प्रकारे त्याचं एक नियोजन करत असतात. त्यामुळं इथे एक चांगल्या प्रकारे नियोजन होईल आणि येणाऱ्या लोकांना नक्कीच समाधान मिळेल. आणि ज्यावेळेस बैल पळतील, घाट सुरू होईल, त्यावेळेस इथला निर्णयसुद्धा एक चांगल्या प्रकारे आणि एक अचूक पद्धतीने निर्णय होईल की जेणेकरून ह्या निर्णयाची सगळ्यांना त्याची ख्याती दुसऱ्या पण घाटामध्ये जाईल आणि एक चांगल्या प्रकारे हा घाट सुरू होईल.
यांनी सांगितलं की या घाटामध्ये सगळ्या प्रकारचं नियोजन असेल. इव्हेंट म्हटलं तर पुण्यात सुरेश कलमाडींचं नाव घ्यायचे, परंतु आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये इव्हेंट म्हटलं तर पिंपरी चिंचवडमध्ये भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांचं नाव येतं. कारण इंद्रायणी थडी असो की कुस्त्याच्या स्पर्धा असो, इव्हेंट म्हटलं तर महेशदादांचं मॅनेजमेंट आणि त्याला साथ असते. पाठीमागं संपूर्ण पाहण्याचं काम त्यांचे बंधू कार्तिक लांडगे आणि त्यांची फार मोठी कार्यकर्त्यांची फळी ती करत असते. आणि आता ह्या घाटामध्ये असलेलं पूर्ण काम त्यांच्या भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शकाने हे सर्व कार्यकर्ते हे मोठ्या जोशात आणि जोमात करताना इथे दिसत आहे. आणि येत्या काही दिवसातच म्हणजे 28 तारखेलाच इथं असलेला पूर्ण हा आता तुम्ही पाहता याचा कायापालट पूर्ण झालेला असेल आणि फार मोठ्या प्रमाणावरती ही स्पर्धा येथे मोठ्या प्रमाणात होणार आहे. परंतु या ठिकाणी असलेली या सगळ्या बैलगाडा प्रेमींची जी ओढ आहे ती ओढ प्रचंड प्रमाणात असणार आहे. पण यांनी यासाठी असलेली संरक्षण ज्या ठिकाणी या ठिकाणी फक्त बैलगाडा, बैल आणि असलेले सर्व बैलगाडा प्रेमी हेच तिथे दिसणार आहे. एकही दुचाकी किंवा चारचाकी वाहन इथे दिसणार नाही आणि मोठ्या प्रमाणावर अशी ही भारतातील पहिलीच बैलगाडा शर्यत होती असं आयोजक सांगतात. आणि आता आपण काकांना आपण विचारलं, आपण बक्षिसांविषयी काय सांगाल?
आपल्या ह्या आमदारांच्या माध्यमातून भरणाऱ्या यात्रेमध्ये सगळ्यात मोठं आज महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर देशात एक नंबरचं बक्षीस आपल्या ह्या घाटामध्ये असेल. आणि बक्षीस म्हटलं तर गाड्या मालकांना बक्षिसाचं काही हे नसतं, पण आपल्या मोठ्या यात्रेमध्ये एक चांगल्या प्रकारे आपलं पहिल्यामध्ये नंबरमध्ये आणि फायनलमध्ये गाडा बसावा अशी त्यांची इच्छा असते. बक्षीस हे निमित्त असतं, पण तरी पण बक्षिसाच्या माध्यमातून आज आपल्यामध्ये JCB असेल, बोलेरो गाडी असेल, ट्रॅक्टर असेल, 100 टू व्हीलर असतील आणि इतरही सर्व बाकीचे पण चांगली बक्षीस आहे आणि त्या माध्यमातून बैलगाड्या मालकांना एक चांगल्या प्रकारे त्याचं बक्षीसही मिळून जाईल.
इथली पार्किंग व्यवस्था कशी असेल काय सांगाल?
इथली पार्किंग व्यवस्था म्हणजे मावळ तालुका इकडे शिरूर तालुका, असे प्रत्येक तालुक्याला वेगवेगळे आम्ही पार्किंग दिलेले आहे.
तालुका वाईज.
हा, तालुका बैलांसाठी आणि पार्किंगसाठी पण. फोर व्हीलर पार्किंग असेल, टू व्हीलर पार्किंग असेल, इकडे जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड या ठिकाणी इकडे पार्किंग त्यांना दिलेले आहे. त्या बाजूला, त्यांच्या बाजूला, त्यांच्या दिशेला, हा, त्या दिशेला.
म्हणजे त्या ज्या रस्त्याने येतील त्या त्या तिकडेच पार्किंगची व्यवस्था केली आहे.
तसं मॅप पण आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
म्हणजे मावळ आणि इकडनं, मावळ आणि इकडनं आलेले या साईडला करणार.
इकडं CNG gas pump आहे ना, तिथे गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये त्यांची व्यवस्था केलेली आहे. आणि प्रत्येक पार्किंगला आम्ही स्वयंसेवक नेमलेले आहेत प्रत्येक ठिकाणी.
म्हणजे 2 किलोमीटरच्या परिसरात एक एक दुचाकी आणि चार चाकी एकही दिसणार नाही.
नाही दिसणार एक.
आणि प्रेक्षकांचे कसे, तिथल्याच पूर्वी प्रेक्षकांना थोपवणार, गाड्या आणणार, काय करणार त्याविषयी?
बस ठेवलेत आम्ही. थोडं अंतर असेल ना, CNG gas pump तिथं 2 बस ठेवलेले आहेत.
बस ठेवलेली, बसची व्यवस्था केली
हो हो, अंतर तसं जास्त नाही, थोडंसं अंतर आहे, तरी पण व्यवस्था केलेली आहे.
येण्यासाठी, बसची व्यवस्था केली.
हो, माऊली जाधव.
नाव का तुमचं? बैलगाडा मालक आणि इथले माजी नगरसेवक सागर गवळे, काय सांगाल, कशा प्रकारे व्यवस्था असणार आहे सगळी?
या भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी चिंचवड शहराचे महापौर नितीन आप्पा काळजे आणि महापौर राहुलदादा जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी न भूतो न भविष्य अशी भारत देशातली सर्वात मोठी बैलगाडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आत्ताच आपण सगळेजण या ठिकाणी या घाटाची पाहणी केली. घाटाचं धावपट्टीचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. माऊली भाऊंनी सांगितलं की पार्किंगचे नियोजन काय असणार आहे, नितीन आप्पांनी सांगितलं बक्षीस काय असणार आहे, राहुलदादांनी या कामाचं नियोजन किती दिवसापासून चाललेलं आहे सगळा आढावा आपल्या समोर सांगितलेला आहे. याच माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरातले भोसरी विधानसभेतले सगळे नगरसेवक आम्ही महेशदादांच्या मार्गदर्शनाखाली नितीन आप्पा आणि राहुलदादा जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने केलेला आहे. आणि यशस्वी ही स्पर्धा कशी यशस्वीरित्या पार पडेल यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करू आणि या यात्रेचं नाव संपूर्ण भारत देशामध्ये करू अशी खात्री या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो.
करोडो रुपयाचे बक्षीस या ठिकाणी आहे, परंतु बक्षिसांव्यतिरिक्त ही जी सगळी तयारी चालली त्याच्यावरती करोडो रुपयाचा खर्च होणार आहे आणि हा खर्च सगळे मंडळी मोठ्या अगदी मनाने करत आहेत आणि भारतातली सर्वात मोठी बैलगाडा शर्यत होते प्रेक्षकांना 28, 29, 30, 31 या दिवशी पाहायला मिळाले. कॅमेरामन शैलेंद्रसह रोहित खरगे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.